महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करून त्यांना ॲलोपॅथीच्या सेवा करण्याची संधी दिली जाणार असल्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतला आहे. या निर्णयाचा I M A व मार्ड संघटनेनं राज्यभर निषेध करत एकदिवसीय वैद्यकीय सेवा बंद करून याचा निषेध केला. त्याच अनुषंगानं I M A शाखा अंबाजोगाई व मार्ड विद्यार्थी संघटना शाखा अंबाजोगाई यांनी एकदिवसीय संप केला. येणाऱ्या काळात या निर्णयाचा पुनर्विचार राज्य सरकारनं केला नाही तर राज्यभर कायमस्वरूपी खाजगी रुग्णालये बंद ठेवली जातील असा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भातील विस्तृत असं निवेदन उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना देण्यात आलं आहे. I M A अंबाजोगाईनं तीव्र शब्दात शासनाच्या या निर्णयाचा निषेध करून अंबाजोगाई शहरातील खाजगी वैद्यकीय सेवा एक दिवस म्हणजे बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी पूर्णतः बंद ठेवली. दरम्यानच्या काळात अत्यावश्यक सेवा वगळून कडकडीत बंद पाळण्यात आला. राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभागानं नुकतंच एक परिपत्रक जारी करून मेडिकल काउन्सिलला C C M P course उत्तीर्ण केलेल्या होमिओपॅथी वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करून घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. हा निर्णय आरोग्य सेवा व्यवस्थेच्या सुरक्षिततेसाठी आणि गुणवत्तेसाठी गंभीर धोका निर्माण करणारा असल्याचं I M A अंबाजोगाईचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे यांनी सांगितलं. या प्रसंगी उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. अंबाजोगाई शहरात दिवसभर खाजगी वैद्यकीय सेवा बंद राहिल्यानं रुग्णांवर त्याचा मोठा परिणाम पाहावयास मिळाला. या आंदोलनात I M A अंबाजोगाईचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, I am एचे प्रांत सदस्य doctor Rajesh Ingole, doctor S U Patil, doctor Dilip Khedgikar, doctor Uddhav Shinde, doctor Rahul Dhakade, doctor Anil Bhutada, doctor Sandeep Thorat, doctor Nilesh Toshniwal, doctor Vijay Lad, doctor Deepak Patil यांच्यासह अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मार्ड संघटना व त्यांचे पदाधिकारी, इनरव्हील क्लबच्या सुरेखाताई सिरसाट, श्रीमती देशमुख यांच्यासह इतरांनी पाठिंबा देऊन शासनानं तात्काळ हा निर्णय मागं घ्यावा असा इशारा या प्रसंगी देण्यात आला. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आज अठरा सप्टेंबर रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई शाखेच्या वतीने तसेच आम्हाला सहकार्य करत आहेत मार्ड.
व विविध पदाधिकारी व विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई, rotary club of Ambejogai city, Inner Wheel club आणि अशा अनेक संस्था, सामाजिक संस्था आहेत, त्यांनी आज आमच्या या संपाला सहकार्य केलेलं आहे आणि पाठिंबा दाखव दाखव दर्शवलेला आहे.
या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी केलं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयात याच्यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्र शासनाने अतिशय दुर्दैवी आणि एक तुघलकी निर्णय घेतलेला आहे. C C M P course केलेल्या बी एच एम एस डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यामध्ये त्यांची नोंदणी करण्याचा घाट घातलेला आहे. मागच्या पाच तारखेला त्यांनी असा आदेशित केलेला आहे की सी सी एम पी केलेल्या डॉक्टरांची नोंदणी एम एम सीमध्ये करण्यात यावी. मुळात सी सी एम पी हा कोर्स अतिशय तोकडा आहे, तो फक्त एक वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यामध्येही आठवड्याला दोन दिवस फक्त फार्मॅकोलॉजी हा विषय शिकवला जातो. एक वर्षामध्ये फार्मॅकोलॉजीचं अतिशय तुटपुंज ज्ञान त्यांना दिलं जातं आणि एवढ्यावर शासन जो एम बी बी एसचा जवळपास साडेपाच वर्षाचा कोर्स आहे, एक वर्षाची इंटर्नशिप आहे, पुढे एम डी असेल, डी एम असेल, एम सी एच असेल, या सगळ्या डिग्र्या मिळवण्यासाठी अख्खं अर्ध आयुष्य जातं. त्या डॉक्टरांच्या रांगेमध्ये बी एच एम एस डॉक्टरांना बसवून त्यांची नोंदणी अतिशय चुकीच्या पद्धतीनं एम एम सीमध्ये करत आहेत. मुळात मी ही स्पष्ट करतो की आम्हाला कुठल्याही होमिओपॅथिक डॉक्टरांना विरोध नाहीच आहे. आमचा हा विरोध आज शासनाच्या धोरणाला विरोध आहे, कारण शासनाचं जे हे धोरण आहे हे अतिशय चुकीचं धोरण आहे. याच्यामुळे आपल्या आरोग्य व्यवस्थेवर अतिशय दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत. एखादा सी सी एम पी केलेला डॉक्टर जर तो एखाद्या रुग्णावर उपचार करत असेल तर त्याला तेवढं त्याचं सखोल ज्ञान नसणार आहे आणि तोच M B B S, M D, D M किंवा एम सी एच डॉक्टर असेल जो अतिशय तज्ज्ञ आहे, त्याने जवळपास बारा पंधरा वर्ष शिक्षण घेतलेलं आहे, तो जेव्हा एखाद्या डॉक्टर रुग्णावर उपचार करतो तो अगदी सखोल ज्ञानाप्रमाणे त्याचा उपचार करणार आहे. पण या आदेशामुळे हे सर्व मिक्स होणार आहे. विशेषतः सर्वसामान्य रुग्णांमध्ये याचा अतिशय गंभीर परिणाम होणार आहे. रुग्णांनाही कळणार नाही आहे की हा डॉक्टर एम बी बी एस आहे का कुठल्या नोंदणीतला डॉक्टर आहे, हा होमिओपॅथिक डॉक्टर आहे. त्याच्यामुळे आपल्या आरोग्य व्यवस्थेवर अतिशय दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत. याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आज I M A महाराष्ट्राच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर सर्व खाजगी डॉक्टर्स, आमचे जवळपास पन्नास हजार एम बी बी एस आणि त्याचे एम डी एम एस असणारे डॉक्टर्स, तसेच इतर सर्व कॉर्पोरेट हॉस्पिटलमधले सर्व खाजगी डॉक्टर्स, माड संघटना जी महाराष्ट्र राज्यामध्ये वैद्यकीय कॉलेजेसमध्ये डॉक्टर्स असतात त्यांच्या संघटनेनं किंवा टीचर्स असोसिएशन संघटना आहे आमच्या मेडिकल कॉलेजची, अशा मॅग्मो संघटना आहे, या सगळ्या डॉक्टरांच्या संघटनेने या संपाला आज पाठिंबा दिलेला आहे.
आज अंबेजोगाई व परिसरातील दवाखाने कडकडीत बंद राहणार आहेत. मी रुग्णांना या आपल्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करतो की आमचा कुठलाही रुग्णाबद्दल आक्षेप नाही, आमचा कुठलाही होमिओपॅथी डॉक्टरांबद्दल आक्षेप नाही आहे, पण जो शासनाचा निर्णय आहे त्यांना मिक्सोपॅथी करून नेमकं करायचं आहे काय, शासनाचं डोकं फिरलंय काय, त्यांना करायचं आहे काय, आरोग्य व्यवस्थेचे धिंदोडे काढायचे का त्यांना, हे अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहेत. आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की हा जो आदेश दिलेला आहे तो तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा आम्ही बेमुदत संप करून आरोग्य व्यवस्थेला अक्षरशः म्हणजे त्याचं जे काही पुढे अडचणी होतील त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. तर परत आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही विनंती करतो की हा तुघलकी आदेश त्यांनी तात्काळ वापस घेऊन आरोग्य व्यवस्थेवर होणारे जे दूरगामी दुष्परिणाम आहेत त्यातनं सावरण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं आरोग्य व्यवस्था सुदृढ आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मी आपल्या वतीने विनंती करतो.
मार्ड मार्डचे
धन्यवाद.
डॉक्टर घुगे सर, आपण म्हणतात की शासनाने घेतलेला निर्णय चुकीचा आहे किंवा त्यांचा ॲलोपॅथिकचं ज्ञान कमी आहे असं आपलं मत आहे, पण तो शासनानं काहीतरी विचारपूर्ण तो निर्णय घेतला असावा.
अगदी बोलणं बरोबर आहे आपलं, पण तुम्ही विचार करा, एम बी बी एसला नंबर लागण्यासाठी तुम्हाला कमीत कमी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क लागतात नीटमध्ये. B H M S admission घेण्यासाठी किमान पास झालं तरी बऱ्याच वेळा आपल्याला बी एच एम एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो. इथून तफावत आहे. परत एकदा सांगतो, आमचा वैयक्तिक कुठल्याही बी एच एम एस डॉक्टरांना विरोध अजिबातच नाही आहे. ही जी शिक्षण पद्धती आहे, आम्हाला एकोणीस विषयाचा अभ्यास साडेपाच वर्ष अतिशय मेहनतीने करावा लागतो. त्याच्यानंतर एम डी करण्यासाठी पुढे तीन वर्ष अतिशय वाईट परिस्थितीतून शिक्षण घ्यावं लागतं. पुढे डी एम किंवा एम सी एच करण्यासाठी पुढचे तीन वर्ष शिक्षण घ्यावं लागतं. याची बरोबरी एक वर्षाचा आठवड्याला दोन तास शिकवलेल्या कोर्सची कदापिही बरोबरी होऊ शकणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे. आमचं कुठल्याही होमिओपॅथी डॉक्टरांना विरोध नाहीच आहे. ही जी शिक्षण पद्धती आहे याच्यातनं तुम्ही साडेपाच वर्ष, जवळपास सहा वर्ष, नऊ वर्ष आणि अकरा वर्षाचा जो हा अभ्यासक्रम आहे याची बरोबरी एक वर्षात आठवड्यातनं दोनदा शिकवलं जाणारा दोन तासाचा विषय फक्त याची बरोबरी होऊ शकत नाही. याच्यामुळे अशा डॉक्टरांना प्रगत ज्ञान नसणार आहे, मॉडर्न मेडिसिनची माहिती नसणार आहे आणि त्याचा दूरगामी परिणाम रुग्णांच्या उपचारावर होणार आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की हा आदेश त्यांनी तात्काळ मागे घ्यावा.
गोले, इंडियन मेडिकल असोसिएशनचा राज्य पदाधिकारी आणि सांस्कृतिक समितीचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, तसेच मी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचा समिती सदस्य आहे. या संपूर्ण प्रकारावर जर आपण एक दृष्टिक्षेप तटस्थ माणूस म्हणून टाकला तर एकच माझ्या लक्षात येतं की दुखणं म्हशीला आहे आणि सरकारचा इलाज पकालीला चालू आहे.
M B B S doctors कमी आहेत इथून चालू झालेला प्रवास आता बी एच एम एस डॉक्टरला सी सी एम पी course करून त्यांना एम बी बी एसच्या रजिस्टरमध्ये अधिकृतरित्या नोंद देण्याचा घाट घातला गेलेला आहे. यानंतर अशाच पद्धतीनं इतर पॅथीसुद्धा याच्यात घुसण्याचा प्रयत्न करणार, यामध्ये वाद नाही. ही भविष्या भविष्यामध्ये सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं धोक्याची घंटा आहे हे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आज इंडियन मेडिकल असोसिएशन रुग्णाचं आरोग्य हिताला प्राधान्य देत हा संप पुकारलेला आहे. आम्ही सर्व रुग्णांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो की त्यांच्या त्रास व्हावा त्यांना असं कोणतंही कृत्य आम्ही याआधी केलेलं नाही, परंतु आज आम्हाला नाईलाजानं सगळ्या मार्गांचा अवलंब केल्यानंतर सरकार काही बदलत नाही, कारण गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार गेल्या पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्री म्हणतात की तुमचं बरोबर आहे आणि त्याच्यामुळे आम्ही या आदेशाला स्थगिती देत आहोत. आणि या पाच तारखेला सरकारनं लगेचच सांगितलं, आपला निर्णय तात्काळ युटर्न पलटला आणि म्हणले की नाही नाही आता बी एच एम एस वाल्यांना सी सी एम पी कोर्सद्वारे या तुमच्या रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याची परवानगी देत आहोत. तर मला असं वाटतं की होमिओपॅथी काउन्सिल ही वेगळी काउन्सिल आहे, त्याला एम बी बी एस म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये आणण्याची कसलीच गरज नाही. सी सी एम पी कोर्सद्वारे काही अँटीबायोटिक्स देण्याची परवानगी दिली तिथपर्यंत आमचा काहीही त्याला आक्षेप नव्हता, परंतु संपूर्णरित्या बी एच एम एसला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्टर्ड नोंद देणं म्हणजे रुग्णाच्या आरोग्याशी, जीवाशी, प्राणाशी खेळण्याचं काम हे सरकार करत आहे, ते त्यांनी करू नये अशी आमची विनंती आहे. हा जो एम बी बी एसचा कोर्स आहे भारतातला सगळ्यात जगामधला टफ कोर्स आहे आणि इथून निर्माण झालेल्या डॉक्टर्सला फॉरेनमध्ये सुद्धा डिमांड आहे, मागणी आहे. आपल्या इथून पास झालेले एम बी बी एसचे कित्येक डॉक्टर्स फॉरेनमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. आज आपण जर परिस्थिती पाहिली तर फॉरेनमध्ये एखाद्या अमेरिकेमध्ये सारख्या राष्ट्रा प्रगत राष्ट्रामध्ये एखाद्या एम बी बी एस डॉक्टरची अपॉइंटमेंट तुम्हाला घ्यायची असेल तर कमीत कमी आठ दिवस सात दिवस आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि तोही खूप निवड खर्ची खर्चिक बाब असते. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण सर्वांनी या गोष्टीचा प्राधान्याने विचार करावा आपल्याला की आज आपण पाहतोय की एम बी बी एसच्या लेवलला होमिओपॅथी आणून ठेवायची, आमचा कोणत्या पॅथीला कमी लेखण्याचा उद्देश नाही. तुमची पॅथी तुमच्या जागी श्रेष्ठ आहे, तुमच्या जागी जर ही पॅथी श्रेष्ठ असेल तर मग तुम्ही दुसऱ्या पॅथीमध्ये का घुसण्याचा प्रयत्न करताय? मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है? ही सरळ साधी गोष्ट प्रत्येकाच्या मनात येते की तुमची पॅथी श्रेष्ठ आहे, आम्ही सुद्धा मान्य करायला तुमची पॅथी श्रेष्ठ आहे, म्हणून तुमची पॅथी आमच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न का करताय? आणि होमिओपॅथी डॉक्टर याला कशी काय मान्यता देऊ शकतात की हे आम्हाला आमची पॅथी सोडून ह्यांच्या पॅथीमध्ये यायचंय? तर मला वाटतं की हा दुजाभाव सरकारनं बंद करावा एवढी विनंती आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी करतो. महाड संघटना इथं सामील झाली आमच्या आंदोलनामध्ये. ऑल ओव्हर महाराष्ट्र सेंट्रल महाडनं सुद्धा आम्हाला पाठिंबा जाहीर केला. मॅग्मो जी मेडिकल ऑफिसरची संघटना आहे त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
मेडिकल कॉलेज कॉलेजेसचे लेक्चरर्स, प्रोफेसर यांचे असोसिएशन आहे, त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. फिजिशियन्स असोसिएशननं पाठिंबा जाहीर केलेला आहे. ऑब्स गायनॅकच्या असोसिएशननं आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. इनरव्हील क्लब असेल, रोटरी क्लब असेल, या लोकांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. याचं कारणच एक आहे की यामागची जी काही असमानता आहे आणि सर्वसामान्य जनतेचा हित पाहून या लोकांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. धन्यवाद.
इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या बैठकीमध्ये जे निर्णय झालेले आहेत, त्यानुसार महाराष्ट्र राज्य कमिटीच्या आदेशानुसार आजचा हा अठरा तारखेचा संप हा टोकन संप आहे. शासनाला या संबंधीची जाणीव करून देण्यासाठी की सी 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 एम पीचं एम एम सीमध्ये म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ऑफ इन काउन्सिलमध्ये वेगळं रजिस्टर करणे आणि त्यांची नोंद करणे याला I am एचा विरोध आहे. त्याचबरोबर आजचा हा टोकन संप हा चोवीस घंट्याचा आहे. यानंतर जर शासनानं आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये सात दिवसामध्ये आझाद मैदान मुंबई येथे त्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन होणार आहेत आणि तरीही शासनाने दखल घेतली नाही तर पुढील काळामध्ये बेमुदत महाराष्ट्रातील पूर्ण आरोग्यसेवा बंद राहणार आहे. अशा प्रकारचा आज आजपर्यंत आमचा पुढचा कार्यक्रम ठरलेला आहे. महाराष्ट्र मेडि इंडियन मेडिकल असोसिएशनची महाराष्ट्र राज्य शाखा आज मुंबईपासून कार्यरत आहेत. त्या ठिकाणी मुंबईमध्ये पण धरणे आंदोलन चालू आहे आणि संप चालू आहेत. पुढील कार्य पुढील काही दिवसामध्ये लवकरात लवकर शासनाने आणि मुख्य विशेषतः मुख्यमंत्री यांनी या आरोग्यसेवा आणि महाराष्ट्राच्या आरोग्यसेवा याच याविषयीचं गांभीर्य लक्षात घेऊन, आजच्या संपाचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ निर्णय घ्यावा आणि सी सी एम पीचं जे रजिस्ट्रेशन आहे एम एम सीमध्ये होणारं ते थांबवावं, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
स्पोक्सपर्सन मार्ट संघटना S R T R G M C Ambajogai. आज आपण सर्वजण इथे डॉक्टर्स व I am एचे सर्व मेंबर्स यासाठी जमलेलो आहोत की सी सी एम पी हा ब्रिज कोर्स काही कालावधीकरता शिकवला जाऊन होमिओपॅथिक डॉक्टरांना प्रॅक्टिस करायला दिली तर त्याचे काय दुष्परिणाम होतात हे आपल्या सर्वांना सर सरांनी सांगितलं आहे. त्यामुळे अ, जो निर्णय शासनानं घेतलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा आणि रुग्णांची होणारी हेळसांड थांबवावी, हीच या अ, उद्दे मी विनंती करत आहे.
Rekha Sirsat, Inner Wheel club of अंबेजोगाईची माजी अध्यक्षा. अ, आजच्या या I am एच्या संपास आमचा संपूर्णतः पाठिंबा राहील. एक अ, सुजाण नागरिक म्हणून आत्ता सरांनी जे जे सांगितलेलं आहे की या दोन्हींचं जर मिक्सिंग झालं तर काय समाजातील रुग्णांवरती परिणाम होईल, हा आम्ही आज यांच्याकडून ऐकलं आणि म्हणून आमचा यांना जाहीर पाठिंबा असेल.